नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 8 इंचची पफची बाही कशी कट करायची ते बघणार आहोत. मी इथे कागद घेतलेला आहे, तर इथे मी लाईन मारून घेतलेली आहे. हे आहे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन. इथून आपली जेवढी बाही आहे ती बाहीचं माप टाकायचं आहे आणि त्यात 1 इंच प्लस करायचे. मला 8 इंचची बाही हवी आहे तर 1 इंच त्यामध्ये वाढवत आहे. तर इथं हे जे शिलाई मार्जिन आहे हे अर्धा इंच आपण वाढवलेलं आहे. जर तुम्ही वाढवलेलं नसेल तर पूर्ण 1 इंच वाढवायचं आहे. इथं मी 8.5 इंचावरती टिक करते. तसं जर लक्षात येत नसेल तर तयार बाही 8 इंच, खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, वरतीही अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे पूर्ण 1 इंच. कसंही तुम्ही माप घेतलं तरी 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन हे वाढवायचं आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच, 9 टिक करायचा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथेही आपण टिक करून घेऊयात. इथून आपल्याला 3.5 इंचावरती टिक करायचं आहे. किती इंचावरती? 3.5 इंचावरती. 1.75 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आता आपण बाहीला टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथे बाहीला टिक केलेला आहे. ही आहे आपली रेग्युलर बाही आणि दंडघेर आपण टाकूयात 6.5 इंच आणि 1.75 इंच शिलाई मार्जिन. 1.5 इंच असेल 1.5 इंच घ्यायचं आहे, 2 इंच असेल 2 इंच घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं शिलाई मार्जिन असेल तुमचं तेवढं घ्यायचं आहे तुम्हाला. आता इथून आपल्याला वरती टिक करायचं आहे 4 इंच वरती, वरती टिक करायचं आहे 4 इंच वरती. इथंही 4 इंच, इथंही 4 इंच बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. सिंगल आकार दिला तरीही चालेल किंवा तुम्हाला जर डबल द्यायचा असेल तर डबलही देऊ शकतात अशा पद्धतीने, पण मी सिंगलच देणार आहे. शक्यतो पफ बाहीसाठी सिंगलच आकार द्यायचा आहे. तर इथं मी ही बाही कट करून घेणार आहे. बघू शकता अगदी सविस्तर पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. मी कागदावरती ही बाही कट करत आहे आणि शक्यतो आपल्याला कागदावरतीच बाही आधी कट करायची आहे. आणि इथं आपल्याला खाचा पाडून घ्यायचा आहे, जेणेकरून इतकी जी बाही आहे तो आपला पफ येणार आहे. ठीक आहे, तर इथं अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग आपली झालेली आहे. तर आता आपण कापडवरती ठेवणार आहोत आणि कापड कटिंग करणार आहोत. मी पेपर पॅटर्न इथं कट करून घेतलेले आहेत आणि याचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे. हे आहे 3 piece princess cut cutting. 3 piece princess कटची cutting करणार आहोत आपण. बऱ्याचशा कमेंट येत आहेत की 3 पीस प्रिन्सेस कट कटिंग करून दाखवा आणि स्टिचिंग पण करून दाखवा.
इथं मी रेग्युलर बाही दाखवली होती, रेग्युलर बाहीवरून सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून सांगा रेग्युलर बाहीवरून कटिंग कशी करायची. इथं मी हे अस्तर घेतलेलं आहे. आपली बाही बसते का आधी ह्या साईडला बघूयात. थोडी कमी पडत आहे, जिथं आपली बाही बसेल तिथं ॲडजस्ट करायचे. आपण अशा पद्धतीने पार्ट बसून घेतलेले आहेत. हा आहे पाठीमागचा भाग आणि ही आहे बाही. मेन आपली बाही आणि पाठीमागचा भाग असतो, बाकी पार्ट तुम्ही कुठेही ॲडजस्ट केले तरीही चालतं. उंचीही दाखवते मी तुम्हाला. बाकी शोल्डर मुंड्याची मापं त्यामध्ये मी दाखवलेलेच आहेत. तयार उंची येणार आहे 15 इंच, मी 16 इंच इथं घेतलेला आहे. आणि तयार 15 इंचाचं हे जे पेपर कटिंग आहे याचं कटिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आहे तसंच आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. गळा रुंदीलाही मी टिक करून घेतलेला आहे, नंतर गळा मी कट करणार आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपले पेपर पॅटर्न वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. पाण्यात टाकलं तरी ते फाटत नाही, भिजत नाही, परफेक्ट फिटिंग फिनिशिंग आहे. ब्लाऊज बसण्याची 100% गॅरंटी आहे. आणि तुम्हाला पेपर पॅटर्न घेतल्यानंतर पूर्ण सविस्तर माहिती दिली जाते. मी ही जी क्रॉसपट्टी आहे थोडी अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे, शक्यतो वाढवायची गरज येत नाही, ती नंतर कट करायला लागेल, पण मी वाढवलेली आहे. आता आपण बाही कट करून घेऊयात. तुम्ही अशाच पद्धतीने 5 इंच 6 इंचची बाहीसुद्धा पफची तयार करू शकतात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी लवकरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता आपण कट करून घेऊयात.
आपली जी रेग्युलर बाही असते त्याच्यावरून आपल्याला पफची बाहीसुद्धा कटिंग करता येते. याआधी मी 10 इंच बाही पफची बाही कशी कटिंग करायची त्याचा पेपर कटिंगचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की बघा. हा आहे आपला पाठीमागचा भाग. 3 पीस प्रिन्सेस कट स्टिचिंगसाठी भरपूर कमेंट आलेले आहेत. कमेंटवरून आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. भावना पटेल ताई आहेत, यांचीही मला वाटतं 2 दिवसापूर्वी कमेंट आहे त्यांचीही की 3 पीस प्रिन्सेस कट त्यांनी 34 साईज सांगितलेली आहे, पण मी ते 36 साईज दाखवत आहे. सेमच प्रकारे आपल्याला कटिंग करायची आहे. जसं आपण 36 साईजचे पार्ट ठेवले तसेच आपल्याला 34, 32 जे काही तुमचं माप असेल ते कट करायचं आहे आणि अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि लवकरच आपण ऑनलाईन फ्रीमध्ये क्लास चालू करणार आहोत. ज्यांना कुणाला फ्रीमध्ये ऑनलाईन क्लास करायचे असतील त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि कधीपासून चालू करायचे तेही सांगा. याची स्टिचिंगसुद्धा मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर ही बाही आपली कटिंग झालेली आहे. मी दोघंही साईडने बाही सेम घेतलेली आहे. कमी जास्त कापड असेल तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
मधोमध खाचा पाडून घेतलेला आहे. इथं ही बाही आपली कट झालेली आहे. इथं आपल्या अशा चुन्या येणार आहेत बाहीला आणि असा आपला हा फुगा इथं तयार होणार आहे. तर इथं हे पार्ट कटिंग झालेले आहे. हे जे शिल्लक राहिलेलं कापड आहे यामध्ये हुकलूक पट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. इथं आपण ही हुकलूक पट्टी काढलेली आहे. बाकीचे जे राहिलेलं कापड आहे त्यामध्ये कंबरपट्टी तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने शिवत असाल तर कंबरपट्टी, गळपट्टी ही काढता येते. तर आता आपण मेन कापड कट करणार आहोत. मी इथे 2 पीस घेतलेले आहेत कारण पफ बाही आहे, शक्यतो एका पीसमध्ये बसत नाही. आणि तुम्ही जर कापड, माझ्याकडे 2 पीस होते सेम कलरचे सेम डिझाईनचे मी आणलेले, तर यामध्ये मी पफची बाही बसवत आहे. तुमच्याकडे जर असे 2 पीस नसतील, सिंगल पीस असेल तर जेव्हा तुम्ही पीस घ्यायला जातात तेव्हा शक्यतो आपल्याला 36 साईजसाठी 1.25 मीटर तर 1.5 मीटर कापड लागतो 10 इंच बाहीसाठी आणि 8 इंच बाहीसाठी 1 मीटर कापड लागतो. मी तर हे पीस 2 माझ्याकडे सेम होते तर मी याच्यामध्ये बसवत आहे. तर आपण इथं पिना लावून घेऊयात. इथं आपल्याला सर्व पार्ट अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. तर इथं मी अशा पद्धतीने पिना लावून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. गळ्याची कटिंग मी नंतर दाखवणार आहे आणि बाही यामध्ये बसणार नाही. समजा तुमची जर लहान रेग्युलर बाही असेल तर तसंही तुम्हाला ॲडजस्ट करता येतं. इथं आपल्याला बाही बसवायची असते आणि क्रॉसपट्टी इथे बसवायची असते किंवा अशा पद्धतीने बसवायची असते. आरामात ब्लाऊजमध्ये बसून जातं. हे किती सेंटीमीटर ब्लाऊज आहे तेही मी तुम्हाला सांगते. 75 सेंटीमीटर आपलं हे ब्लाऊज आहे. 75 सेंटीमीटरमध्ये 3 ते 4 इंचाची रेग्युलर बाही, पफची नाही, रेग्युलर बाही बसते आणि आरामात सगळं आपलं ब्लाऊज बसतं.
तर हा आहे पाठीमागचा भाग. इथं क्रॉसमध्ये कापड होता त्यामुळे मी थोडा कापड एक्स्ट्राच ठेवलेला आहे. नंतर ब्लाऊज स्टिच करताना आपण हा कापड कट करून घेत असतो. पाठीमागचा भाग कट झालेला आहे. हा पार्टही आपला कट झालेला आहे. कटोरी कट करून घेऊया. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर अर्धा इंच कापड आपल्याला आजूबाजूला अस्तरपेक्षा शिल्लक ठेवायचा आहे, जेणेकरून काय होतं, जे आपले ब्लाऊजचे धागे निघतात त्यामुळे कापड कमी पडतो. मी तुम्हाला पाठीमागचा भाग कट करून दाखवलेला आहे की कसं एक्स्ट्रा कापड ठेवायचं. आता इथं हे जे कापड आपलं शिल्लक आहे यात तुम्ही गळपट्टी काढू शकतात किंवा तुमच्याकडे जर कापड शिल्लक राहत असेल तर तुम्ही ड्रेसला पॅच म्हणून सुद्धा वापरू शकतात किंवा एखादं वेगळं ब्लाऊज असेल तर त्यासाठी पॅच म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर इथं आज आपण ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, बाहीची कटिंग बाकी आहे तर तीही दाखवते. आता हा जो कापड आहे हा आपल्याला नंतर उपयोगात येणारच आहे, याला जपून ठेवायचा आहे. हा साईडला ठेवून देऊयात. आता आपली बाहीची कटिंग राहिलेली आहे. इथं आपण हुकलूक पट्टी काढलेली आहे. कापड आपला शिल्लक राहणार आहे तर तो कशालाही तुम्हाला यूज करता येतो. अशा पद्धतीने मी इथं बाही ठेवून घेतलेली आहे.
बघू शकता कशा पद्धतीने मी एक्स्ट्रा कापड घेत आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी पुन्हा एकदा सांगते की अशा पद्धतीने एक्स्ट्रा कापड घेऊन कटिंग करायचं आहे. तर आपली इथे पफची बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे. तर हा जो कापड आहे हा आपल्याला नंतर उपयोगात येणार आहे. कशालाही तुम्ही हा कापड तुम्हाला उपयोगी पडू शकतो. हे जे कापड आहे यासाठी आपण कंबरपट्टी वगैरे पण काढू शकतो. जर अस्तर कमी असेल तुमच्याकडे हुकलूक पट्टी काढू शकतो. इथं माझा हा अखंड कापड शिल्लक राहिलेला आहे. यामध्ये तुम्ही ड्रेसला पॅचही लावू शकतात किंवा वेगळ्या कलरचं तुमच्याकडे ब्लाऊज असेल तर त्यालासुद्धा तुम्ही पॅच म्हणून यूज करू शकतात. किंवा अशा कलरचं प्लेन कापड असेल तुमच्याकडे तर स्लीव्ज म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकतात त्याला. 2 पीस होते म्हणून आपला इथं कापड शिल्लक राहिलेला आहे. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पफची बाही कटिंग कशी करायची मी हे कागदावरतीही तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजेच पेपरवरतीही तुम्हाला दाखवलेलं आहे आणि कापडवरती आपली बाही कशी ॲडजस्ट करायची पेपर पॅटर्न ठेवून तेही कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.